उद्धवबासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय नाशिक या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये भारतीय काँग्रेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस उद्धवबासाहेब ठाकरे पक्ष कम्युनिकेशन पक्ष तसेच विविध पक्षांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली या बैठकीमध्ये हिंदी भाषा सत्तेच्या विरोधात जो पाच तारखेला मोर्चा निघणार होता त्याची भीती भारतीय जनता पार्टीला होती आणि म्हणून त्यांनी हिंदी भाषा जी आर रद्द केला याचा सर्वपक्षीय बैठक घेऊन जल्लोष साजरा करण्यात आला आणि उभाठा पक्ष कार्यालय नाशिक या ठिकाणी हा जल्लोष करण्यात आला यावेळी खासदार राजाभाऊ वाजे सुनील बागुल दत्ता गायकवाड डी जे सूर्यवंशी वसंत गीते गजानन शेलार विनायक पांडे बाळासाहेब पाठक मसूद जिलानी दिनकर पाटील अंकुश पवार सलीम शेख सुजाता ठेरे स्वागता उपासनी शरद आहेत जयंत जायभाई तसेच सर्व पक्षाचे सदस्य उपस्थित होते अमर सोळंके बी आजच्या या सर्व आणि निर्णय सर्वांचा मिळून एकच झाला की पाच तारखेला जो मोर्चा होणार तो जरी रद्द झाला असेल तरीसुद्धा पाच तारखेला होणार होणारे आनंद मिळाले सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी सर्वांनी मिळून जाणं खूप गरजेचं आहे याचं कारण आहे की हा दबाव जो आहे जी समिती स्थापन झालेली आहे ही समिती स्थापन होऊन सरकारला पाहिजे तो निर्णय सरकारने घेऊ नये त्यासाठी हा दबाव कायम ठेवला पाहिजे आणि आम्ही एकत्रित त्यांची विरोधात राहिली आजच्या बैठकीत आजच्या बैठकीत फक्त पाच तारखेच्या मोर्चा संदर्भात जो मोर्चा आहे तो जरी रद्द झाला असेल तरीसुद्धा याबरोबर जो आनंद देणारा होता त्याच्यासाठी सर्वांनी हजरला

प्रथम म मराठी जण्याचं मराठी माणसांचं महाराष्ट्रातील सगळ्यांचं स्वागत करतो हिंदूजननायक राजसाहेब ठाकरे उद्धवसाहेब ठाकरे शरणचंद्रजी चंद्रजी पवार साहेब कम्युनिस्टचे सर्व नेतेगण या सगळ्यांनी ने एकत्रित येऊन मराठी भाषेबाबत जो उठाव केला होता त्याबाबत माहिती सरकार घाबरलं आणि शपटी घालून दोन्ही ज्या रद्द केले त्याचाच एक आनंद म्हणून आम्ही आज उभाटा कार्यालयात शिवसेना नाशिक कार्यालयामध्ये आम्ही मनसेचे कार्यकर्ते शिवसेने काँग्रेसचे राष्ट्रवादी कम्युनिस्ट सर्व एकत्रित आलो आणि आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं या नाशिक शहरासाठी जिल्ह्यासाठी जसं महाराष्ट्रात सगळे नेते एकत्र तसेच आम्ही या जिल्ह्यामध्ये या भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने हुकुमशाही दादागिरी गुंडागर्दी दहशत करते आणि भ्रष्टाचार करते तो थांबवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक शपथ घेतली पासून आपण या शहरासाठी जिल्ह्यासाठी एकत्रित येऊन ज्या पद्धतीने मराठी भाषेवर घाला घातला होता तो थांबवण्याचं काम सगळ्यांनी केलं त्याच पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम करायचं म्हणून आम्ही सगळे यामध्ये खास करून खासदार राजेभाऊ वाजे सुनील भाऊ बागुल वसंत भाऊ गीते दत्ताजी नाना गायकवाड सलीम मामा शेख शरठ आहेर गजानन शेलार ॲडव्होकेट तानाजीजाईबावे याची सगळे प्रमुख मंडळी एकत्र होती सर्व कार्यकर्ते होते मोठ्या संख्येने आज खूप आनंदाचा दिवस आहे जल्लोषाचा आहे आज, आज, आज आम्ही पाच तारखेला जो विजयी मेळावा आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळे जाणार आहोत हजारो गाड्या जाणार आहे सगळे कार्यकर्ते आहे आणि यापुढे आम्ही मेळाव्याला तर जाऊच पण आता सगळे यापुढे एकत्र राहू भारतीय जनता पार्टीचा कुत्सा मोडण्यासाठी